नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ मंडळी. आता श्रुतिका बनवते पिझ्झा, त्याचबरोबर मावशीने खास करून आपल्यासाठी चिवडा असतो वैरागचा, तो आणलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर असं आहे आहे ना, अजून थोडेसे पांढरे चिवडा वगैरे घालून आहे ना, त्यामध्ये आपण आता बाकी कांदा, लिंबू, मीठ हे सगळं करून आहे ना मस्तपैकी आपण चमचमीत भेळ बनवूया. चला, या ठिकाणी बघू शकता आपला असं मस्त भेळ रेडी होत आहे, म्हणून सगळं मिक्स करते आणि त्या ठिकाणी दुसरीकडे मावशी कांदा, मिर, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे चिरून घेते. तर फायनली आपला हा भेळ मस्तपैकी तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता बाकी काही थोडेसे इन्ग्रेडियंट्स राहिले ते घालूया. आपण पुदिना घालूया, त्याचबरोबर थोडंसं फरसाण घालूया. तर हे आहे फरसाण, मस्त असं फरसाण घातलं याच्यामध्ये. या ठिकाणी आता आपला मस्त भेळ झालेली तयार. हे आपलं भेळ आपली तयार झाली आहे. त्यामध्ये ए भेळ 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 चला चला घ्या पटापट पटापट. तर या ठिकाणी असं बघू शकता, असं मस्तपैकी आपला हा भेळ तयार झालेला आहे. तर या सगळेजण खायला.
सगळ्यांच्या हाताला लागतात. हे हाय हे हे.
एक आलेली आहे आपल्या घरी. सो फायनली खूप दिवसानंतर भेळ बनवली, एकदम क्रिप्सी. त्याचबरोबर जे मावशीने चिवडा बनवलेला त्याच्यामुळे अजून त्याला भरदार टेस्ट आलेली आहे. टेस्ट कशी झाली?
एकदम मस्त.
त्या ठिकाणी सगळेजण आता भेळ खात आहेत, त्याचबरोबर पिझ्झा.
स्नॅपचॅट झालाच.
मी व्हिडिओ शूट करतो, मी फोटो नाही काढत आहे.
हम्म. हे आता लावायला होते मला.
तर बघू शकता मम्मीला, मम्मी किती आवडीने असं मस्त पिझ्झा त्याचबरोबर भेळ खाते. गडबडमध्ये सगळं बनवलेलं आहे, परंतु सगळं आहे आणि सगळे मिळून इथं एन्जॉय करतायत. Family is everything. तर मंडळी घरामध्ये असं खूप असं गोंधळ आहे, तर तुम्ही बघू शकता सगळेजण एकत्र आहेत. आता आज आपण संध्याकाळी जाणार आहोत हॉटेलमध्ये जेवायला सगळे मिळून. तर आत्ता स्नॅक्सचं टायमिंग झालंय, टी टायमिंग झालंय, तर चहा वगैरे पिऊया आणि आपण निघूया बाहेर.
पाव, वडापाव ना, वडापाव अजून काय खायचं?
तर मंडळी चला आता आपण चाललो आहे बाहेर फिरायला. संध्याकाळचे सात वाजता ऑलमोस्ट. आज आहे सॅटर्डे, तर वीकेंड. मम्मी पप्पा आलेत घरी, मावशी आलेली आहे, सानिका आलेली आहे, दादा, त्याचबरोबर दर्शन, सगळेजण आता फॅमिली एकत्र आलेत. त्यामुळे आज आपण चाललोय बाहेर फिरायला. तर चला आमच्यासोबत.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कवरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी नामदेव जनाबाई महाराज की जय. सब संतन की जय. गणपती बाप्पा मोरया.
तरी लांब यावं लागतं की त्याच्या
तर आता तुम्ही बघू शकताय आपण आलो आहे सगळे फॅमिली मेंबर्स मॉलमध्ये. तर खूप ज- एकदम लाइटिंग वगैरे बघून बघू शकता, अप्रतिम असं मॉल आहे फोनिक्स मॉल, जे विमाननगर इथे आहे. हां राहू दे, चालतंय. तर मंडळी बघू शकता आता आम्ही मॉलमध्ये आलो आहे, फोनिक्स मॉलमध्ये, सगळे फॅमिली इथे आहे. आणि या ठिकाणी मॉल फिरणार आहोत आणि मॉल फिरून झालं की आता जाणार आहोत बाहेर जेवणासाठी. तर या ठिकाणी मावशी बघू शकता, मावशी अतिशय सुंदर असा मॉल आहे फोनिक्स मॉल. या ठिकाणी सारंगी सारंग काय कसं काय करू काय नाही झालं. आणि या ठिकाणी मम्मी पण आहे. तर बघू शकता, ए सारंगी बघ इकडे बघ, इकडे बघ. तर या ठिकाणी खूप असं मस्त धमाल मस्ती चालू इकडे. तर असं तू हिच्याकडे बघ ना.
बाळ रडतं ना खूप मुलं, त्याच्यासाठी येते गेम झोन.
हम्म, नको मग नको.
<laughs> तिला नाही ना, फक्त
तर तुला चहा प्यायचा का मी तिथं?
कुठे चहा
हम्म? चल. दादा, मुलांसाठी कप भेटेल?
काय झालं सर?
कप हवं होतं एक्स्ट्रा मुलांसाठी.
एक छोटा कप दे और लगाइए
और एक दीजिए, दो है किड्स. हम्म हम्म वाव, एक नंबर असं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण, मस्त.
करायला थांबू दे.
आता क्रिसमस असल्यामुळे आहे ना, क्रिसमस ईव किंवा डिसेंबर इयर एंडचं सगळं काही डेकोरेशन केलेलं आहे फोनिक्स मॉलमध्ये. या ठिकाणी सगळी असं मस्त एन्जॉय करतायत. मम्मी आली, मावशी, रजनी दीदी, सानिका, वैभव. तर या ठिकाणी बघू शकता सा
खेळण्यासाठी चाललंय म्हणजे तुम्हाला घेऊन.
सगळे दिसतो. एकत्र चाललोय.
आता आम्ही फोनिक्स मॉलच्या एकदम टॉप फ्लोअरवरती आलो आहे, जिथे सगळं फक्त फूड स्टॉल्स वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. या ठिकाणी आहे सिनेमा हॉल. हम्म ग्राउंडवर अँटिक पीसेस आहेत तिथे सगळे. त्यानंतर सारंग सारंगीचा आवडता आहे हाऊस ऑफ कॅन्डी. कसं वाटतं? छान वाटतं की नाही? तर या ठिकाणी आता मम्मी आहे आणि आम्ही सगळे मिळून यांना चहा पिलो होतो. कन्नुकीच्या इथं बॅक साईडला दिसतंय तुम्हाला, ते खूप फेमस आहे. तर तुम्हाला लांबून दाखवतो, तिथं फो शूट काढायचं विसरून गेलो. तर या ठिकाणी आपण कन्नुकी चाय इथं चहा चहा पिलो मस्त गरमागरम. सोबत फिरणं किंवा एकटं फिरणं ह्याच्यामध्ये खूप काही डिफरन्स आहे. तर या ठिकाणी सगळे मिळून आता आम्ही मजा करतोय आणि सगळे मिळून फक्त असं भटकंतीच करतोय. आज थोडंसं फिरूया आणि फिरून झालं की आपण पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करूया. आम्ही आज जसं फिरतोय ना तसं तुम्हाला फक्त मॉल दाखवतो की कोणत्या कोणत्या प्रकारचे शॉप्स आहेत आणि आम्ही कुठे फिरतो वगैरे ते. आणि इथं बघू शकता सगळ्यांची धमाल मस्ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आम्ही मॉलमध्ये आलो ना, सगळीकडे असे लाइटिंग्स वगैरे पाहायला भेटतात आपल्याला. या ठिकाणी बघू शकता असं सुरेख असं छान मस्त असं लाइटिंग आहे. आता आम्ही फक्त सगळे टॉप फ्लोअरमध्ये आलो दोघं जण. रजनी म्हणते की हे नव्याण्णव मार्केटमध्ये जायचं. तर आम्ही एक छोट्याशा मार्केटमध्ये आलो, नाईन्टी नाईन मार्केटमध्ये. तर अं, सानिकाला किंवा मावशीला काय आवडेल ते घेईल. तर या ठिकाणी हे असे ब्रश मला घ्यायचे आहेत कारसाठी, कार पॉलिशसाठी. पण हा नाईन्टी नाईन नसणार मला असं खात्री आहे. हे ब्रश आहे का ग?
बुशवर
<laughs> बघ त्याचा प्राइस किती आहे. इकडेही शॉपिंग चालू आहे आणि इकडेही शॉपिंग चालू आहे. चेंज करून फोटोग्राफी केलेले आहेत.
करायलाच पाहिजे.
हां, फोर्टी नाईन का? अरे वा, असे कप डिझाईन्स आहेत. या ठिकाणी आता लंच बॉक्स घेते सानिका.
ते पुरण वगैरे पण वाटलं जातं.
नको ना पिल्लू, ते आपण ऑनलाईन मागू बेबी.
नको नको म्हणून करू नको, जेली तर खायचीच नाहीये.
इकडे बघ. नाही नको, त्यामध्ये वे वेस्ट जात आहे पिल्लो.
छोटे छोटे लॉलीपॉप
असतात पण शी तोंड लावू नको, वेस्ट जात रे पिल्लो. बरं घेऊ घेऊ.
तेच तिला म्हणाले.
हे हे नाही बॅम्बू स्टिक, हे खायला, स्टार्टर खायला किंवा फ्रुट्स खाण्यासाठी.
फ्रुट्स स्टार्टर किंवा फ्रुट्स
हे एक नवीनच मस्त असं टेक्निक काढलं, डिझाईन वगैरे एकदम अट्रॅक्टिव्ह. हां, तर श्रुतिकाला हे मस्त असं आवडलं. नाही प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे.
हे प्लास्टिक आहे.
Lunch box, tiffin, crockeries, kits सगळं काही भेटतात आहे. फॉर एक्झाम्पल हे सुद्धा मस्त आहे, जे आपण फ्रीजवरती ठेवू शकतो मॅट किंवा डायनिंग टेबलवरती. हे कुल्फी बनवण्याचं इतके सारे सगळे वस्तू इथं भेटतात मार्केट नाईंटी नाईनमध्ये.
ते कशाला नाही, कशाला सांगितले, काय करायचं घेऊन? हे काय आहे हातात?
हम्म.
कोणी दोन
हे अशी घ्यायची.
ए, इथं काय तर आहे का? ऑनलाईन भेटेल की.
हम्म. नाही भेटतं ऑनलाईन.
हे चांगलं आहे, क्वालिटी क्वालिटी छान आहे की.
ये ये आता. <laughs>
अरे हे खराब आहे काय? छान आहे का?
एक पर्स मध्ये आलाय गॉगल माझा. आता ह्यो अजून
ती नाही नसेल तरच बघा.
अरे दोन भैया कुठे गेले? आपण चुकले काय? हे छान हा.
या ठिकाणी बघू शकता, मस्त दिसतंय.
चल घे.
अरे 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 अरे
बघितली मी तिने एवढे मोठे डबे भरून ठेवलेले मग मला साडी बदलताना.
आता मम्मी आणि मावशी थकून बसलेले आहेत. तुला का भूक लागली का नाही? तर मंडळी आता आपण चाललो आहे अं, जेवणासाठी. तर इथं मम्मी थोड्या वेळ बसली होती, अं, थकली होती. तर या ठिकाणी आता बघू शकता श्रुतिका आणि सारंग म्हणतोय त्याला काहीतरी पाहिजे. त्याला त्याचा जो इंटरेस्ट आहे ते गेम झोनमध्येच आहे. खाली पण आहे, वर पण बघू की आता ट्राय करून. तर तुम्हाला फक्त आता मागं सगळे आहे ना बॅकग्राऊंडला आहे ना सगळे फूड स्टॉल्स दिसत आहेत, हल्दीराम वगैरे, McDonald, King Burgers, Burger Kings वगैरे. तर आता आपण के एफ सी किंवा वाव पाशी बघूया कुठं काय भेटतंय आपल्याला. हम्म. तर आता आपली चुकामुक झालेली आहे. मम्मी, मावशी आणि त्याचबरोबर सानिका एकीकडे आणि आम्ही सगळे एकीकडे आहे. तर आता रजनी फोन करून विचारते, बघू. हा <laughs> बा हे थोडंसं थांबता पण आलं नाही. जवळ आहे की चिची. बास बास सा म्हणू. हा सारंग इकडे बघ.
खाली.
का थोडं <laughs> हे फिरते की
असं असं कर एवढं. सोड सोड.
मॉल वगैरे फिरून आलेलो आहे. तर मंडळी आता आपण आहे ना मॉल वगैरे फिरून आलेलो आहे. आता सगळे आपल्या गाडीत बसत आहेत आणि आता आपण चाललो जेवणासाठी, डिनरसाठी. तर आता कोण कुठे जायचं अजून ठरवलं नाही आहे, पण आपण बघूया. बसलेली आहे आणि त्याचबरोबर बाकी सगळे इथं बघू शकता सगळेजण बसले. इथं मम्मी आहे. तर या ठिकाणी अशी आपण कार पार्किंग केली होती. तर आता आपण निघालो सगळे मिळून. आता फार उशीर झाला आपल्याला, तर आता पटकन आपण जाऊया. तर पुन्हा एकदा आपण कृष्णा व्हेजमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण आता जेवायला वगैरे मागवलं आहे सगळ्यांसाठी. ये की.